रामकृष्ण हरी. आपण गेल्या व्हिडिओमध्ये बोलावा विठ्ठल या अभंगाचं चरण पाहिलं आहे. आता या आपण हा व्हिडिओ जो करत आहोत तो राग चंद्रकौश या रागामध्ये येसा ते आलिया वळगा शारंग धरू, नाहीतरी संसारू जाईल लया. हा अभंग आपले अनाथाची माय, ज्याला आपण माऊली या नावानं संबोधलं जातो, असे आपले साधकाची मायबाप, अनाथाची माय, योग्याची माय म्हणा, माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग आहे हा. तर हा अभंग आपण राग चंद्रकौश या रागामध्ये आपण देणार आहोत. तर प्रथम आपण आधी स्वराची माहिती घेऊ. राग चंद्रकौश हा कोमल थाटामधला राग आहे. या रागामध्ये गांधार व धैवत हे स्वर कोमल आहेत, अन्य सर्व स्वर शुद्ध आहेत. आणि या रागामध्ये प आणि रे हे स्वर वर्ज्य आहेत. तर आरोह सा ग म ध नि सा, सा नि ध म ग सा, पकड सा ग म ध म ध म ग सा नि सा, किंवा सा ग म ध ग म ध नि ध म ग ग म ध म ग सा नि सा. अभंग एसा ते आलिया ओळगा शारंग धरू. एसा, एसाला सा सा, एसा ते तेला निध, आलिया आलिया आलियाला काय करायचं? निसा निधम आलिया ओळंगा गगम ओळंगा शारंग धरू शारंग धरू ध म ग सा नि सा सा. इथवर ओके. याच्यानंतर अंतर कसं आहे? नाही तरी संसारू जाईल लया. कसा? The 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 नाही तरी नाही तरी the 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 म संसारू the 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 जाईल ध म ध म ध म ग जाईल जाईल ल या नि सा नि मंत्र मधला आहे नि सा. ओके. हा ध्रुपद काय? कौनाचे मायबा कौनाचे सासा निध कौनाचे माय माय बाप निसा निधम कौनाचे गमध गण गोत ध म ग सा नि सा. याचा उत्तरार्ध मृग मृग जळ ध ध ध म व त ध ध जाईल लया मध मग निसा. सॉरी, काय झाले अंतरामध्ये दोन दोन अंतर आहेत. हा बघा, पहिला अंतरा कसा आहे? नाही तरी संसारू जाईल लया. इथवर आपण बघितलंय. ह्याच्यानंतर दुसरी एक ओळ आहे, हा. थोडं सॉरी, मला लक्षात चाललं नाही माझ्या. पुन्हा नाही तरी, नाही तरी संसारू, काय करायचं? गमधनी नी नी, नाही तरी संसारू जाईल लया, निसा निसा सा. प्रत्येकाला दोन ओळीचा. त्या पुढल्या आपण हे तुम्हाला ह्याचं पण सांगितले मी, उत्तर ध्रुवपद सांगितले कवनाचे मायबाप, त्याचं उत्तर काय सांगितले मी? मृगजळ होतं. ते मग कसं मृगजळवत the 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 म the the म द म ग सा नि सा हे सांगितलंय. त्याच्या पुढे एक लाईन आहे पुन्हा, मृगजळ मृगजळ ग म द सा नी नी मृगजळवत जाईल लया, जाईल ला नि सा नि सा सा. परत पुन्हा मग कवनाचे मायबाप, कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत. आता तिसरं चरण काय आहे? विषयाचे समसुख बेगडाची बाहुली. विषयाचे समसुख, विषयाचे समसुख बेगडाची बाहुली. कसं करायचं? विषयाचे सा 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 ग, सावरचा ग पण वरचा. विषयाचे समसुख ग ग ग ग बेगडाची बाहुली. सा ग सा नि सा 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 ग वरचा घेतलाय पुन्हा दोन्ही मी. पुन्हा त्याचा उत्तरार्ध काय? आभ्राची सावली जाईल लया. आभ्राची आभ्राची सावली जाईल लया. मा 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 म ग मा मा. हा? आभ्राची सावली जाईल ग म ग सा ल या नि सा. पुन्हा पुढे आभ्राची सावली ग म ध नि नी नी जाईल लया. दोनदा घ्या ही. परत पुन्हा मग कवनाचे मायबाप, कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत. दोनदा घेऊन परत पुन्हा मृगजळ होतं घ्यायचं आणि पुन्हा शेवटला ती आहे घ्यायची. मग ते संपताना कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत, कवनाचे गणगोत, ग म ध म ग सा नि सा, ग म ध म ग सा नि सा. ओके होते हा. तर हा अभंग कसा म्हणायचा आपल्याला?
ए साते आलिया वळगा शारंग धरू. शारंग धरू मधला धरूला शब्द पॅटर्न पडते. धरू. ए साते, ए साते 6 7 8. ए साते आ, आ शब्द 8.5ला. ए साते आलिया, लिया शब्द 1 ते 5. लिया वळंगा शा, वळगा आणि शारंग धरू म्हणलं शा, 6 7 8. वळंगा शारंग धरू. शा आणि रंग शब्द 8.5ला उतायचा. वळगा शारंग धरू. पुन्हा नाही तरी 6 7 8. नाही तरी संसारू 1 ते 5. जाईल 6 7 8. लया 1 ते 5. पुन्हा पुढलं नाही तरी ते बी 6 7 8. संसारू 1 ते 5. जाईल जाईल 6 7 8. लया. ओके. पुन्हा ध्रुपद. कौनाचे माय, कौनाचे 6 7 8 आणि माय शब्द 8.5ला. कौनाचे माय बाप, बाप 1 ते 5. कौनाचे गण, कौनाचे गण 6 7 8. कौनाचे गण गोत, गोत 1 ते 5. ह्याचा उत्तरार्ध मृग मृग जळवत, मृग जळ 7 8 आणि वत 1 ते 5. वत जाईल, जाईल 6 7 जाईल लया, लया 1 ते 5. पण परत पुढला ओळ कशी? मृग जळ 7 8 वत, वत 1 ते 5. जाईल 6 7 8 लया 1 ते 5. पुन्हा परत ध्रुपद कवनाचे ते सांगितले. आता विषयाची समसुख बेगडाची बाहुली, ते कसं घ्यायचं? 1 2 3 4 5. विषयाचे 6 7 8. विषयाचे समसुख, समसुख 1 ते 5. बेगडाची, बेगडा 6 7 8. बेगडाची बाहुली, बाहुली 1 ते 5. मग ह्याचं पुन्हा उत्तर काय? अभ्राची, अभ्राची 6 7 8. अभ्राची सावली, सहा शब्द 8.5ला. अभ्राची सावली, उली शब्द 1 ते 5. जाईल, जाईल 6 7 8. जाईल लया, लया शब्द 1 ते 5. मग सेकंड लाईन याची अभ्राची तसंच 6 7 8. अभ्राची सहा आणि सावलीमधला सहा शब्द 8.5लाच. अभ्राची सावली, उली शब्द 1 ते 5. जाईल 6 7 8 आणि लया 1 ते 5. ओके. पुन्हा मग ध्रुपद माहिती आहे, कौनाचे मायबाप कौनाचे गणवत. मग ती आहे कुठे? त्या कौनाचे मायबाप कौनाचे गणगोत, कौनाचे गण, कौनाचे गण 7 8 गोत 1 ते 5. कौनाचे गण गोत, कौनाचे गण गोत.
ओके.
वळंगा शारंग धरू.
नाही तरी संसारू जाईल लया, नाही तरी संसारू जाईल लया, नाही तरी संसारू जाईल लया, नाही तरी संसारू जाईल लया. कौनाचे मायबाप,
कोणाचे गणगोत,
कौनाचे मायबाप,
कोणाचे गणगोत.
मृग जळवत जाईल लया, मृग जळवत जाईल लया, मृग जळवत जाईल लया, मृग जळवत जाईल लया. कौनाचे मायबाप,
कोणाचे गणगोत,
कौनाचे मायबाप,
कोणाचे गणगोत.
विषयाची समसुख बेगडाची बाहुली, विषयाची समसुख बेगडाची बाहुली, अभ्राची सावली जाईल रया, अभ्राची सावली जाईल रया. कौनाचे मायबाप, कौनाचे गणगोत, कौनाचे मायबाप, कोणाचे गणगोत मृगजळवत जाईल लया.
हा व्हिडिओ पण आपल्याला नक्की आवडेल अशी आम्हाला अपेक्षा आहे, कारण आपल्या प्रतिसादातून आम्हाला हे कळत आहे की आपल्या कमेंट्सद्वारे. आणि या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही आता हा म्हणजे आजच तो पण व्हिडिओ आम्ही टाकणार आहोत. त्या व्हिडिओमध्ये आम्ही आतापर्यंत आपल्याला तुम्हाला जेवढे राग आम्ही आपल्यासमोर सादर केलेत त्या रागाचा विस्तार, विस्तार विस्तार म्हणजेच मुक्तस्वर, मुक्तस्वर म्हणजेच आलापी. आलापी तुम्हाला विस्तृतमध्ये मी कसं शिकवतो ते तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. हा तो पण व्हिडिओ आपण नक्की पहा आणि तो व्हिडिओ आपला कसा वाटला सांगा. आम्ही त्या पुन्हा मग परत जो आलाप आम्ही विस्तारात म्हणला आहे तो आम्ही तुम्हाला टाळात म्हणून दाखवणार. ज्यांचं प्रारंभिक शिक्षण झाले त्यांना आलापीची तयारी करायची, त्यांना ही खूप आवश्यक आहे. कारण बरेच शिकवणारे फक्त अभंग शिकवतात, आलापी सहसा कोणी शिकवत नाही. हा आलापी शिकता येते मग शास्त्रीय याच्यामध्ये आपल्या शास्त्रीय जे शिकतात त्याला शिकता येते आलापी, पण संप्रदायामध्ये आलापी कोणी देत नाही. तर आपण आज विस्तार देणार आहोत. त्या विस्ताराच्या व्हिडिओला पण जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर आणि का आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच उत्तम उत्तम आम्हाला प्रतिसाद द्या. धन्यवाद.